सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आपला नाव, पत्ता?
माझं नाव वैभव संजयराव जुमडे, राहणार कौठाकडू, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
बर. आता मग तुम्ही हे तुरीची लागवड केली आहे?
हा.
बरोबर आहे?
हा.
कोणती व्हेरायटी आहे?
ही आहे चारू.
चारू, चारू.
हम्म.
बरं, आता याला जबरदस्त फुटवा वगैरे, शेवरा वगैरे जबरदस्त वगैरे हे सगळं दिसत आहे. म्हणजे याला काय वापरलं आहे तुम्ही?
याला आपण SCT वैदिकचं SSM दिलेला आहे.
बरं, हां.
आणि SSM दिल्यानंतर त्याच्यावरती एक स्प्रे झाला आहे आपला याचा फ्लावर चार्जरचा.
बरोबर.
आणि तो झाल्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त काही नाही दिलं. म्हणजे अजूनपर्यंत आपण बाकीचे लोकांचे अळीचे, फंगीसाईडचे दोन दोन स्प्रेइंग झाले. आपल्या इथं अळीचाही स्प्रे नाही आहे आणि फंगीसाईडचा स्प्रे नाही आहे.
हां हां
आणि SSMचा डोस आपण पावसाळ्यात दिला होता, तर तेव्हापासून आपल्या तुरीत मर पण नाही आहे.
अच्छा, मर रोग पण नाही आहे.
नाही. आणि हा जो इकडला भाग आहे माझा, हा पूर्ण पानबसनचा आहे.
हम्म, हम्म.
मागच्या वर्षीपर्यंत पडीत राहत होता.
अच्छा.
हा.
हम्म, हम्म, हम्म.
तर या वर्षीपासून मर वगैरे तुम्हाला 2 एकराच्या प्लॉटमध्ये कुठंच दिसत नाही.
बरं. मग बेसल डोस दिल्यावर, फवारे घेतल्यावर काय रिझल्ट भेटला, थोडंसं दाखवा ना. काय फरक जाणवत आहे तुम्हाला?
आता पानाची जे साईज आहे ती खूप छान भेटली आपल्याला.
हं. अच्छा.
पानाची साईज, फुटवे.
हां, फुटवे, हां.
हा, आणि हा जो तुरीचा शेवरा आहे, हा अजूनही वाढ चालूच आहे, फुटवे चालूच आहे.
हां हां हां. हां.
आणि विशेष म्हणजे त्याच्यात आता शेंगा पण होता आपल्या इकडे बऱ्याचशा ठिकाणी.
अच्छा, सेटिंग सुरू झालं आहे.
हा, सेटिंग चालू झाली आहे. याच्या सेटिंग पण चालू झालेली आहे बऱ्याचशा ठिकाणी. हे पाही, इथे सेटिंग दिसत आपल्याला चालू झालेली आहे.
हां हां.
ही सेटिंग पण अशी चालू झालेली आहे आपल्या इथे.
हां हां हां.
ही सेटिंग चालू झालेली आहे आपल्याकडे. आणि याच्यावर अळीचा आपण अजूनपर्यंत एकही स्प्रे नाही घेतला. आपल्या एकही नाही घेतला.
अडीचा स्प्रे घेतलाच नाही?
आणि आपल्या गावात आतापर्यंत लोकांचे दोन तीन दोन तीन स्प्रेइंग झालेले आहे.
बरोबर.
आपण अळीचा आणि फंगीसाईडचा एकही स्प्रे घेतलेला नाही आहे याच्यात.
मग तरी एवढे चांगले रिझल्ट भेटले तुम्हाला.
हा, एवढे चांगले रिझल्ट आहे का?
म्हणजे रोगाचं म्हणजे प्रमाणच नाही ना काहीच?
आहेच नाही. लोक मला गावातून सजेशन आहे, तू अळीचा स्प्रे काऊन नाही घेत, नसन तरी घेऊन टाक. अरे तुम्ही सांगा, ताप नाही तर पॅरासिटामॉल काऊन घेऊन मी?
<laughs> ते बरोबर आहे, कशाला उगीच फालतू.
हो ना.
बरं, अजून काय तुम्हाला रिझल्ट भेटले? म्हणजे फुटवे वगैरे कसे आहे?
रिझल्ट फुटवे वगैरे तर छान आहे याच्यात, खूप छान आहे फुटवे. हे पहा, इकडे हे सेटिंग झालेली दिसते आपल्याला. फुटवे वगैरे छान आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर याची साईज खूप छान झालेली दिसते आणि खालून बुडातून फुटवे आहे पहा.
हो, बुडातून फुटवे.
बुडातून फुटवे चालू झाले आहे याला.
हो हो हो.
आहे बुडातून फुटवे आणि फुटव्यांना पण चालू झाली आहे फ्लावर, फ्लावरिंग चालू झालेली आहे.
फुटव्यांना पण फ्लावरिंग सुरू झाली आहे. बरं बरं. SSMचा किती दिला बेसल डोस तुम्ही?
SSMचा आता हा 2 एकर प्लॉट आहे आपल्याला.
हं.
याच्यात आपण 5 बॅगा टाकलेल्या आहे.
2 एकरात 5 बॅगा.
हा,
बरं बरं बरं.
तरी बेसल डोस कमी झाला, पण तरी त्याच्या मानानं खूप चांगले रिझल्ट तुम्हाला भेटले.
कमी झाला, बेसल डोस कमी झाला. कुठं कुठं तर संत्र्याच्या झाडासारखी झाली आहे तूर, हे पहा.
हे बघा.
हा.
किती फुटवे आहे पहा ना, जबरदस्त.
फुटवे पहा आणि पानाची साईज आणि क्वालिटी खूप छान आली मला.
हो हो हो
हा, पानं तसे प्लास्टिकच्या पानासारखे आहे बिलकुल. असं वाटते आपण चिटकोले आहे का ते पानं.
प्लास्टिक सारखे. चिटकोले आहे असं.
आर्टिफिशियल पानं वाटून राहिले.
आर्टिफिशियल वाटते, हा.
नवीन पानं जे आहे ना, असे आर्टिफिशियल पानं वाटत आहे आपल्याला पूर्ण.
म्हणजे रोगाचं काही म्हणजे काही दिसतच नाही, अस्तित्वच नाही.
काहीच आहे, अस्तित्वच नाही आहे आणि अळी नाही आहे विशेष म्हणजे. म्हणजे ते पानं चिटकून जे अळी असते, अशी पानं गोल फिरून पानं गुंडाळणारी अळी.
हा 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 पांडा गुंडाळणारी अळी.
हा, ते तर ते अळी आहेच नाही बिलकुल याच्यात. बिलकुल संपली आहे त्याच्यातून.
अच्छा, मग आता तुमच्या भागात बाकीचे लोक जे तूर करतात, त्यांच्या ठिकाणी काय पोझिशन आहे त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे चालू आहे, त्यांचे अळीचे स्प्रेइंग चालू आहे.
अच्छा, रोगावर काम करणं चालू आहे.
रोगावर काम करणं.
पण तुम्ही काम केलं पोषणावर.
नाही, आपण काम केलं पोषणावर फक्त.
म्हणजे वर तुम्हाला जे रोगाचे जे स्प्रे घ्यायला लागत होते ते घ्यायची काही गरज नाही.
नाही, नाही, ते काही तो खर्च पूर्णच वाचून गेला आपला.
तो खर्च वाचला. अच्छा, तो खर्च तुम्ही खाली केला.
याच्यात केला.
जमिनीवर केला.
याच्यावर डायव्हर्ट केला. नाही तर 2 एकराचा फवारा घ्यायला गेलो तर 4000चा फवारा देते.
अच्छा, तर आतापर्यंत तुमचे किती स्प्रे झाले?
आपण याच्यावर एकच स्प्रे घेतला ना आतापर्यंत.
काय गोष्ट करता?
हा, तो फ्लावर चार्जरचा आणि याचा.
फ्रूट चार्जर आणि वॉटर चार्जर.
सेटिंग चार्जरचा तो.
म्हणजे लोकांना विश्वास बसणार नाही तुम्ही असं जे बोलून राहिले की नाही, लोकांना विश्वास नाही बसणार. लोकांना असं वाटणार का बा कंपनीवाल्यांना काहीतरी पैसे दिले असं यांना बोलासाठी.
अशासारखं.
पण सत्य परिस्थिती काय आहे ते तुम्हालाच माहित आहे.
आपल्यालाच माहित आहे. हे पहा ना, हे साईज आतापर्यंत अशी झाल्या नाही ना कधी आपली इथं तुरी.
हां हां हां
ह्या अशा अशा साईजच्या तुरी झाल्या नाही ना अशा साईजच्या आतापर्यंत.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जेव्हा तूर करत आले, तर तुमचा दरवर्षीचा अनुभव आणि या वर्षीचा अनुभव काय फरक आहे?
वेगळा आहे. भरपूर वेगळा.
काय फरक?
हा हा अनुभव खूप छान आहे त्या तुरीपेक्षा.
म्हणजे-
हा, नाही तर मागच्या वर्षी असं होतं, पाऊस आला तूर गेली, दवाळ पडलं तूर गेली, थंडी वाढली तूर गेली. असं टेन्शन राहत होतं, थंडी वाढली दवाळ जाईल, थंडी वाढली दवाळ. पण आता या तुरीत काहीच टेन्शन नाही.
आता काहीच टेन्शन नाही. फक्त पोषण द्या.
फक्त पोषण द्या आणि घरी झोपून राहा.
घरी झोपून राहा.
हा, बस.
आरामशीर शेती करा.
आरामशीर शेती करा.
No tension.
No tension.
तुमची हाईट किती आहे साहेब?
6'2". 6'2 मीच आहे स्वतः.
6'2 तुम्ही आहे.
आणि इथं हाईट पहा किती आहे.
म्हणजे जवळपास हे 7-7.5 फुटापर्यंत तर आहेस, 7-7.25 फूट तर आहेस.
हा. आहेच, गेली आहे.
म्हणजे अशी तूर आहे का अजून बाकीच्या लोकांची?
नाही आहे.
नाही.
नाही, लोकांनी तीन तीन वेळा कट केली तूर. फुटली पाहिजे म्हणून, फुटवे झाले पाहिजे म्हणून.
हा, फुटवे झाले पाहिजे, हा.
तीन तीन वेळा कट, आपण कटच नाही केली.
तरी एवढे फुटवे आहे.
तरी एवढे फुटवे आहे.
एकही कटिंग नाही घेतली.
एकही कटिंग नाही, वेळच नव्हता तेवढा कटिंग करायसाठी आणि आपल्याला विश्वास होता.
म्हणजे तुरीवर लोक 30 दिवसात, 60 दिवसात आणि 90 दिवसात तीन कटिंग घेतात.
कटिंग घेतात. आपण कटिंगच नाही घेतली.
म्हणजे विदाऊट कटिंग एवढे फुटवे आहे.
Without cutting, without cutting.
अरे बा, जबरदस्त.
हा, विदाऊट कटिंग.
हम्म, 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 हम्म.
तर म्हणजे खर्चाच्या मानानं काय तुमचं सांगणं आहे?
खर्च एकदम कमी.
हां.
एकदम कमी, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी खूप खर्च कमी आला. नाही तर एक साधं फंगीसाईड जरी चांगल्या कंपनीचं घेतो म्हटलं, 200 ml पावभर जरी फंगीसाईड घेतलं म्हटलं, 1200-1500 रुपयाचं फंगीसाईड होते.
हां. बरोबर.
तेवढ्या रुपयात इथं 2 एकराचा फवारा होते.
हो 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 पोषणाचा फवारा.
पोषणाचा फवारा होते.
म्हणजे रोगावर तर काम आपल्याला करावंच लागत नाही.
रोगावर कामच नाही केलं आपण बिलकुल यावर्षी. जे काही केलं ते पोषणावरच केलं बस.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का बा आतापर्यंत जे मी तूर करत आलो त्याचा खर्चाच्या मानानं यावर्षी खर्च कमी झाला आहे आणि उत्पन्न वाढलं आहे.
हा. हा. उत्पन्न वाढलंय, उत्पन्न.
सरांच्या प्रोग्राममध्ये तुम्ही आले होते अमरावतीला.
आलो होतो, आलो.
काय वाटलं साहेब प्रोग्राम?
खूप छान प्रोग्राम झाला.
हा, काय शिकायला भेटलं?
खूप छान झाला.
काय शिकायला भेटलं?
एकदम नवीन, एकदम नवीन नवीन शिकायला भेटलं. आणि विशेष म्हणजे त्या माणसाची जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि जो कॉन्फिडन्स आहे बोलण्याचा, तो खूप चांगला वाटला.
बरोबर आहे.
म्हणजे कसं आहे, एक वेळ असा होता का शेती सोडायच्या तयारीत होतो मी.
अच्छा.
हा.
हां.
पण जेव्हापासून ते राम सरांचे व्हिडिओ पाहायला लागलो, कॉन्फिडन्स वाढला.
कॉन्फिडन्स वाढला. आणि शेती करायची पद्धतच चेंज झाली.
हा, पद्धत चेंज झाली, म्हणजे पूर्ण चेंज झाली.
म्हणजे पहिले आपण रोगावर काम करायचो.
म्हणजे असं होतं की मी पहिले याच्या अगोदर व्हेजिटेबल करत होतो, सगळं करत होतो, म्हणजे आपल्याकडे शेड्यूल होता की आज हे रासायनिकचा हा डोस आहे, तो डोस आहे, तो डोस आहे, हा स्प्रे आहे, तो स्प्रे आहे, तो स्प्रे आहे. तर याच्यात तर हे काहीच नाही, डोक्याला हेड्याकच नाही.
फक्त बेसल डोस टाकून द्या.
संपला विषय.
आणि पोषणाचे फवारे देत राहा.
संपलं, झालं झालं.
आणि ड्रिंचिंग देत राहा.
ड्रिंचिंग.
झाला विषय.
झालं, संपला.
तुम्ही हरभऱ्याबद्दल पण काहीतरी सांगत होते, थोडं सांगा ना, म्हणजे मर रोगाबद्दल काहीतरी सांगत होते.
आता हा जो आहे ना, हा खालचा केमिकलचा प्लॉट आहे.
हा वाला?
हा.
बरं.
आणि यांच्या ज्यात मर जास्त होते म्हणून हे काय करतात, 30ची उन्हारी न करता 40ची उन्हारी करते.
अच्छा.
हा, आपण 30चीच केली.
हम्म, हम्म, हम्म.
पण आपल्या इथं मर खूप कमी आहे आणि विदाऊट सीड ट्रीटमेंट आहे आणि या लोकांची सीड ट्रीटमेंट आहे.
मग तुम्ही सांगत होते ना मागच्या वर्षी पर्यंत मर जास्त होती म्हणून.
हा, मर जास्त होती मागच्या या वर्षी कमी झाली आहे ती मर.
या वर्षी? अच्छा.
म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत जी मर आपल्या इथं 40% होती, या वर्षी 5% आली.
अरे वा, खूप फरक पडला.
खूप फरक पडला आपल्या इथं.
मागच्या वर्षी तुम्ही काहीतरी हरभऱ्याला वापरलं होतं ना?
हा, वापरलं होतं.
आपलं RNPS, RNPS वापरलं होतं.
कृषी अमृत आणि RNPS दिला होता.
अच्छा अच्छा, त्याचा फायदा तुम्हाला नंतर भेटला होता तुम्ही?
त्याचा फायदा मला सोयाबीनला झाला.
अच्छा, काय फरक जाणवला?
सोयाबीनमध्ये अळीचा मला त्रास नाही झाला.
अच्छा.
अळीचा, चक्री भुंग्याचा त्रास नाही झाला.
हां हां हां.
आणि 8चा ॲव्हरेज लागला सोयाबीनचा.
दरवर्षी किती लागायचा?
दरवर्षी 5-6चा.
म्हणजे ते बेसल डोसा तुम्हाला म्हणजे डायरेक्ट 2 ॲव्हरेज, 2-3 ॲव्हरेज वाढला.
2-3 ॲव्हरेज वाढला.
अरे वा. बरं, वैभव सर, तुम्ही आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता मग सांगा ना थोडं.
शेतकऱ्यांना सांगू असं इच्छितो की शेतकऱ्यांनी केमिकलची शेती सोडून द्या.
अच्छा.
SCT वैदिकचे राम सरांचे व्हिडिओ पहा, त्यांचे म्हणजे त्यांनी ज्यांनी प्रॉडक्ट यूज केले त्यांचे शेतं पहा, शेतकऱ्यांचे अनुभव ऐका, त्यांना कसे कसे अनुभव आले.
बरोबर.
कमी डोस वापरल्याची कशी आहे, जास्त डोस वापरल्याची कशी आहे, हे सर्व याचा अभ्यास करा आणि मग त्यांनी आपल्या शेताचा आणि आपला विचार करा.
बरोबर आहे.
कारण की कसं आहे की मालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांसमोर अनेक प्रश्न आहे. त्या सगळ्याच्यातून आपल्याला उत्तर काढणार आहे आणि ते उत्तर आपल्याच जवळ आहे, पण ते आपण शोधत नाही.
उत्तर आपल्याच जवळ आहे. बरोबर आहे. आपल्यालाच काहीतरी चेंजेस आपल्यामध्ये करावं लागेल.
बदल करावाच लागतो आपल्याला.
बरोबर.
आपला बदल आपल्यालाच करावा लागतो.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
कोणी करून नाही देणार आहे बदल.
आता तुम्ही पहा ना, तुम्ही डेअरिंग केली, तुम्ही बदल केला, आज तुम्हाला खूप चांगले रिझल्ट भेटले.
हा, बदल केला. आणि बदल हा बदललंच पाहिजे माणसांनी, कारण की बदल हा निसर्गाचा नियम आहे.
बिलकुल, बिलकुल, 100%.
जसा निसर्ग बदलतो तसा आपण शेतकऱ्यांनी पण बदललं पाहिजे.
अपडेट होत राहायला पाहिजे.
अपडेट होत राहिलं पाहिजे.
तुम्ही जर अपडेट जर नाही झाले तर मग तुमचा हाल पण ते नोकिया मोबाईल सारखा होईल.
नोकिया मोबाईल जसा कीपॅडवाला नोकिया कीपॅडवाला राहिला आणि अँड्रॉइडवाल्यांनी जागा घेतली, तसा आपला हाल होऊन जाईल.
मार्केटच्या बाहेर एकदम. बिलकुल, बिलकुल, 100% सर. धन्यवाद सर.